आजच्या सोशल मीडियाच्या काळात प्रत्येकजण आपल्या कलेच्या माध्यमातून ओळख निर्माण करू पाहतोय. पण काही मोजके चेहरे असे असतात ना, जे केवळ प्रसिद्धीपुरता नाही, तर लोकांच्या हृदयात घर करतात. आकाश मुसळे हे असंच एक नाव.
अरे मग कस काय फुटला डोका? नॉलेज जास्त झालं डोक्यात. गेरच्या नादात काल एक म्हातारा मेला असतं माझ्याकडून. काय डोळे पांढरे केले त्यांनी, डायरेक्ट फेस आला तोंडाला. वाकला म्हातारा.
सॅलरी किती एक्सपेक्टेड आहे? 3-3.5 लाख वर्षाला.
आवाज नाही येत, आवाज नाही येत. काय रे चाललं तुमचं? डोका फुटला सांगितलं नाही एकदा.
अस्सल मराठमोळा मुलगा ज्यानं आपल्या कॉमेडी व्हिडिओजमधून लाखो लोकांना खळखळून हसवलंय. Ahilyanagar जिल्ह्यात असलेल्या आकाशचा व्हिडिओ पाहिल्यावरती जाणवतं की हा मुलगा ना कुठलीही कृत्रिमता न आणता अगदी सहजपणे अगदी आपल्यासारख्या पात्रांना दाखवतो. त्याच्या रील्समध्ये ना गोंड संवाद आहेत ना ग्लॅमरचा अतिरेक आहे, पण त्याचं निरीक्षण, त्याचं ते विनोदी टायमिंग आणि सामान्य माणसाच्या रोजच्या आयुष्यातील गमतीशीर गोष्टींकडे पाहण्याची शैली हेच त्याचं खरं यश आहे. आकाश ना कधी तुला किती वेळा सांगितलंय असं ओरडतो, तर कधी भारी स्टुडंट बनून क्लासमध्ये कमाल करतो.
काय हसतो?
त्याचे व्हिडिओ हे आपल्या रोजच्या जगण्याचा आरसा आहेत आणि म्हणूनच लोक त्या कॉन्टेंटशी मला वाटतं जोडले जातात. त्याच्या इंस्टाग्राम हँडलवरती लाखो फॉलोअर्स आहेत आणि का नसावेत, त्याच्या प्रत्येक रीलमध्ये एक ताजेपणा असतो, एक हसू असतं आणि सगळ्यात महत्त्वाचा एक कनेक्ट असतो. त्याच्या व्हिडिओजना मिळणारे लाखो व्ह्यूज हे केवळ आकडे नाही आहेत, ती लोकांनी दिलेली दाद आहे. उदाहरणार्थ train not for beginners, that one creator, modified car अशा रील्सनी अक्षरशः सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय. त्याच्या व्हिडिओमधली जी पात्र असतात, म्हणजे टीचर असेल, बायको असेल किंवा मित्र, बाबा, हे सगळे अगदी आपल्यासारखे वाटतात यार, म्हणून ते मजेदारही वाटतात.
ब्रेक सोड, ब्रेक सोड त्यांचा. मी सगळं दाबलेलं आहे भाऊ. हा? सगळं दाबलं? कस काय? असा आडवा पाय ठेवला आणि दुसरा त्याच्यावर ठेवला असं.
फक्त रील्स पुरताच मर्यादित न राहता आकाशनं YouTubeवरही आपला कॉन्टेंट यशस्वीपणे रुजवलाय.
सगळं माहितीये मला.
YouTubeवर त्याचं चॅनल हे मराठी विनोद कॉन्टेंटसाठी आता एक ओळखीचं ठिकाण बनलंय. लघुपटासारखे कथानक असलेले व्हिडिओ त्यानं तयार केले आहेत. मिशन गर्लफ्रेंड हाइस्ट, आले लाडात घेतले लाडात <laughs> यासारख्या YouTube व्हिडिओजना लाखो लोकांनी पसंती दिली आहे. या व्हिडिओमधून आकाशने दाखवलं की तो केवळ एक रील क्रिएटर नाहीये, तो एक चांगला लेखक आहे, एक चांगला दिग्दर्शक आहे आणि एक चांगला अभिनेता सुद्धा आहे. स्क्रिप्टिंग पासून ते अभिनयापर्यंत सगळीकडे त्याचा हात बसलेला जाणवतो. आज अनेक कॉन्टेंट क्रिएटर्स टीम सोबत काम करतात, राईट? पण आकाशनी आपल्या मेहनतीच्या जोरावर हे सगळं एकट्याने उभं केलंय.
स्क्रिप्ट लिहिणं, शूटिंग करणं, एडिट करणं, सगळं सगळं काही त्यानं स्वतः शिकून घेतलंय. त्याची हसवण्यामागची मेहनत, सातत्य, कल्पनाशक्ती हीच त्याची खरी संपत्ती आहे असं वाटतं. आज सोशल मीडियावरती वाद, ट्रोलिंग, निगेटिव्हिटीचं प्रमाण किती वाढलंय, अशा काळात सुद्धा आकाश सारखा कलाकार जो कोणावरही विनोद करत नाही, कोणालाही खाली पाहत नाही, पण स्वतःचं विनोदाचं विश्व उभं करतो, तो खरोखरच सगळ्यांना हवा हवा असा वाटणार आहे.
काय दिली भाजी?
शेवगाच्या शेंगा.
अगं मग शेवग्याच्या शेंगामध्ये भुईमुगाच्या शेंगा काय करू राहिले? गाजराचा हलवा तरी दिलाय का नीट?
हा, पिशवीत गाजर दिलाय तो हलवा झाला, गाजर हलवा.
गाजर दिलाय तो हलवा झाला गाजर हलवा.
आकाश मुसळे हे नाव आता मराठी तरुणाईत एक वेगळं स्थान निर्माण करत आहे. त्याच्या रील्समधून येणारं हसू हे ताणतणावांना भरलेल्या आयुष्यातला एक छोटासा सुटकेचा क्षण ठरतोय. आज तो फक्त एक कॉन्टेंट क्रिएटर नाही आहे, तर मराठी हास्य संस्कृतीचा नवा नायक आहे. त्याचा प्रवास अजून खूप पुढे जाणार आहे यात काही शंकाच नाही. पण तो कितीही मोठा झाला तरी त्याच्या हसण्यामागे असलेली खरी गोष्ट, मनापासून केलेली निर्मिती, ती कायम राहो हीच इच्छा. Kharay Ki Nahi? आकाशने आपल्या सगळ्यांना असंच हसवत राहावं यासाठी त्याला भरपूर शुभेच्छा.
अरे तोंडाला काय लावलंस? हे गार वाजून आहे मरणाचं.
अरे सनस्क्रीन आहे ती, सनस्क्रीन.
अरे तू येडा बिडा का जरशी? हिवाळ्यात कोणी सनस्क्रीन लावत असतं का उन्हाळ्यात लावित असते?